हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे फटीग म्हणजे अशक्तपणा. तर अशक्तपणाची वेगवेगळी कारणे असू शकतात. तर ते मानसिक असू शकतं, फिजिकल असू शकतं म्हणजे शारीरिक आणि भावनिक म्हणजे इमोशनल थकवा असू शकतो. तर फटीग किंवा अशक्तपणा हा काही डिसीज नाही आहे, तर हा एक सिम्पटम आहे की बॉडीमध्ये आपल्या काहीतरी कमतरता आहे किंवा आपण जास्त प्रमाणामध्ये टेन्शन घेतोय हे. तर ह्याची वेगवेगळी कारणे आहेत. तर काय कारणे आहेत आपण स्टेप बाय स्टेप पाहूया आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंटसुद्धा पाहूयात. बट त्या अगोदरच तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. लाईक करावं लागेल, त्याबरोबरच बेल आयकनसुद्धा दाबायला तुम्ही विसरू नका. तर चला पाहूया. तर फटीगचे कारणे म्हटलं तर फर्स्ट फॅक्टर आपण कन्सिडर केला तर लाईफस्टाईल. तर लाईफस्टाईलमध्ये जर आपण व्यवस्थित झोप घेतलेली नसेल, दुसरं म्हटलं तर अनहेल्दी डाएट, आजकाल फास्ट फूडचं फॅड भरपूर आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला अशक्तपणा खूप येऊ शकतो. लॅक ऑफ एक्सरसाइज, व्यायाम बिलकुलच करत नाहीत. जो व्यक्ती खूप प्रमाणामध्ये अल्कोहोल ॲडिक्टेड असेल किंवा ड्रग ॲडिक्टेड असेल. दुसरा फॅक्टर आपण कन्सिडर केला तर मेंटल हेल्थ. मेंटल हेल्थमध्ये मग डिप्रेशन, अँझायटी, ग्रीफ आणि बाकीचे काही इश्यूज असतात, हेल्थ इश्यूज असतात. त्याबरोबरच मेडिकल कंडिशनमध्ये आपण बघितलं तर काही काही व्यक्ती खूप मेडिकेशन्स वापरण्याची त्यांना सवय असते, त्यामुळे सुद्धा अशक्तपणा आपल्याला येऊ शकतो. आणि लास्ट म्हटलं तर हार्मोनल चेंजेस, तर हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा अशक्तपणा आपल्याला येऊ शकतो. त्याबरोबरच न्यूट्रिशनल डेफिशियन्सी हा सुद्धा खूप इश्यू आहे. मग न्यूट्रिशनल डेफिशियन्सीमध्ये व्हिटॅमिन बी डेफिशियन्सी असेल, B1 B2 असेल, B6 असेल, B12 असेल, तर हे फॅक्टर्स जर कमी प्रमाणामध्ये किंवा डेफिशियन्सी असेल तर 100% आपल्याला वीकनेस येतो. त्याबरोबरच आयर्न डेफिशियन्सी असेल, व्हिटॅमिन सी सुद्धा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला खूप अशक्तपणा येतो. आता लास्ट पार्ट म्हटलं तर होमिओपॅथिक ट्रीटमेंटकडे आपण वळूया. तर होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत. जसं तुम्हाला माहीतच आहे, आपण सिम्पटम वाईज पेशंटला मेडिसिन देतो, त्याचे सगळे सिम्पटम कन्सिडर करतो. बट मी तुम्हाला आज काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर आज अशक्तपणासाठी आपल्याला काही मदर टिंचर एकत्र करायचे आहे. तर फर्स्ट मदर टिंचर आहे अश्वगंधा मदर टिंचर, सेकंड म्हटलं तर ॲव्हेना सटायवा मदर टिंचर आणि थर्ड म्हटलं तर अल्फाल्फा मदर टिंचर. हे तिन्ही मदर टिंचर आपल्याला इक्वल क्वांटिटीमध्ये मिक्स करायचे आहेत. आणि हे मिक्स केल्याच्या नंतर म्हणजे 30-30 ml आपण मिक्स करू शकतो.
90 ml हे एकत्र झाल्याच्या नंतर 20 to 30 drops, म्हणजे 20 ते 30 थेंब, सकाळी 20 थेंब, दुपारी 20 थेंब आणि संध्याकाळी 20 थेंब आपण पेशंटला देऊ शकतो. न चुकता हे मेडिसिन आपल्याला घ्यायचं आहे. त्याबरोबरच 5 फॉस टॅब, सकाळी 6 टॅब, दुपारी 6 टॅब आणि संध्याकाळी 6 टॅब आपण थोड्याशा पाण्याबरोबर घेऊ शकतो किंवा चोकूनही घेऊ शकतो. तर हे ट्रीटमेंट आपल्याला कमीत कमी 3 महिने घ्यायचं आहे. खूप छान आणि अमेझिंग रिझल्ट पेशंटला येऊन जातो. कसल्याही प्रकारचा अशक्तपणा असू द्या, खूप चांगल्या पद्धतीने पेशंटला विदाऊट काही साईड इफेक्ट रिझल्ट येऊन जातो. तर असेच तुम्हाला वेगवेगळे नॉलेजेबल व्हिडिओ, त्यावरील होमिओपॅथिक मेडिसिन आणि वेगवेगळ्या आजारांना आपण कसं क्युअर करू शकतो, तर हे तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.